मित्रांनो, माझं गगनभेदी, ANIL THATTE GAGANBHEDI म्हणून फेसबुक आहे, ते जरूर फॉलो करा. हे मी पुन्हा पुन्हा सांगतो, तिथे तुम्हाला अलिबाबाच्या गुहेतल्या खजिन्यासारखा खजिना मिळेल. तर मित्रांनो, आमचे एकनाथ शिंदे हे खरोखरच वेगळ्या प्रकारचे मुख्यमंत्री आहेत. म्हणजे असं आहे की आत्तापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केले नाहीत असे प्रयत्न, प्रयोग ते करतायत आणि बिंदासपणे करतायत. तो बिंदासपणा त्यांच्या स्वभावामध्येच आहे आणि राजकीय टीकाकार काय म्हणतील, विरोधक काय म्हणतील वगैरे अशी पर्वा नाही करत ते. त्यांना जे वाटतं, त्यांना जे आवडतं, ज्यांना ते सुसंगत वाटतं ते बिनधास्तपणे करतात. आणि आता त्यांनी धर्मवीर 1 हा पिक्चर काढला होता, मुक्काम पोस्ट ठाणे, तो त्यांनीच काढला होता. ते ठीक आहे, निर्माता म्हणून नावं कोणाची असली आणि काय असलं तरी देखील त्यांनी त्यांचं काम केलं नाही एवढंच त्याच्यातला एक भाग बाकी होता, नाही तर तेही त्यांनी केलं असतं खरं म्हणजे, आणि करायला काय हरकत नव्हती. पण त्या प्रमाणात तो रोलही नव्हता, त्यामुळे त्याच्यामध्ये जरी 25% एकनाथ शिंदे असले तरी धर्मवीर 2 येतोय आता त्यांचा, आणि तो अगदी निवडणुकीच्या तोंडावर सप्टेंबरच्या या 27 तारखेला काहीतरी येणार आहे. आता धर्मवीर 2 हा खरं म्हणजे चित्रपटामध्ये परत आनंद दिघे यांच्यावर काय नवीन सांगणार असं कुतूहल आहे लोकांना. पण मला असं वाटतं तोही चित्रपट हा त्याच्यात 25% एकनाथ शिंदे होते, तर या धर्मवीर 2मध्ये ते 50% तर नक्की असतील. याचं कारण एकनाथ शिंदे हे त्यांचे उत्तराधिकारी आहेत आणि एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांच्या काय म्हणतात परमन प्रवेश, परकाया प्रवेश, तसं ते पूर्णपणे एकरूप झालेलं व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे दिघ्यांची लिगसी जी आहे की ती पुढे चालवण्याचं काम ते करतायत. त्यामुळे साहजिकच आहे की हे परत गेलो काढून दे मला, तर साहजिकच आहे की धर्मवीर चित्रपट 1-2मध्ये त्याला आधी 25 आता 50% मिळत आहे आणि त्याचा परिणाम होतो का, तर होतो होतो. आता गेल्या वेळेला काय झालं होतं की गेल्या वेळेत ज्या नाट्यपूर्ण घटनांमधून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्या घटनांचं कुठे संदर्भ फारसा आला नव्हता, आलाच नव्हता. तो तिथे त्यांच्या मृत्यूच्या तिथेच तो थांबला होता. पण यावेळेला मला असं वाटतं की धर्मवीर 2मध्ये मी काही त्याचे रश पाहिलेले नाही आहेत, पण त्याच्यामध्ये या विषयावर भरपूर असणार. पण आता एक नाटकच येत आहे आणि त्याचं नाव आहे मला काही सांगायचं आहे. आणि अशोक समाळे जे आहेत आपले मित्र, त्यांचा मुलगा संग्राम समेळ हा एकनाथ शिंदेच्या भूमिकेत आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय केलं, त्या जे क्रांतीवीर आहेत ना ते आता हे धर्मवीर होते, ते क्रांती, यांनी क्रांती केली महाराष्ट्रामध्ये, तर काय काय केलं त्या गोहतीच्या प्रकरणामध्ये वगैरे आणि का केलं, मला काही सांगायचं आहे अर्थ स्पष्ट होतो की का केलं हे या नाटकामधून उलगडणार आहे. कोण आहे याचं लेखक?
प्रदीप ढवळ, डॉक्टर प्रदीप ढवळ, ज्यांनी पुस्तक पण लिहिलं त्यांच्यावर.
डॉक्टर प्रदीप ढवळ. त्यांनी ते एकनाथ शिंदेंवरचं पुस्तक पण लिहिलेलं आहे, तर त्यामुळे तसं त्यांना सोपं गेलं असणार हे करायला. आणि दिग्दर्शक नाही माहिती आहे त्याचा, दिग्दर्शकाचं नाव नाही हे केलं.
अजून ऑफिशियल अनाउन्समेंट आता 2 दिवसांनी होणार.
पुढल्या 2 दिवसामध्ये येणार आहे. काल साम टीव्हीवर बातमी होती की एकनाथ शिंदे यांचा जीवनावर किंवा विचारांवर किंवा भावनांवर किंवा गौप्यस्फोटांवर आधारित असं नाटक पुढल्या 2 दिवसामध्ये जाहीर करतायत. आता हे नाटक म्हणजे सेन्सॉर बोर्डाकडे आहे. मला नाही वाटत की सेन्सॉर बोर्ड काही त्याच्यात काटछाट करील. त्यामुळे पण निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंची राजकीय खेळी कशी होती हे दाखवणारं असं हे नाटक आहे. पण मला असं वाटतं की नाटकाला ना मर्यादा असतात थोडे. नाटकाचे प्रयोग एक संग्राम समेळ किती करेल, दिवसाला एक करेल, फार तर 2 करेल आणि ते मुंबई पुण्यात किंवा ह्याच्यामध्ये करेल. चित्रपट हे खरं माध्यम आहे. त्यामुळे माझं तर म्हणणं असं आहे की या संग्राम समेळनी याची सरळ एक व्हिडिओ फिल्म बनवावी. व्हिडिओ फिल्म बनवणं सोपं आहे. एकपात्री प्रयोगाचे मी अत्रे बोलतोय पासून अनेक एकपात्री प्रयोग, पुलंच्या एकपात्री प्रयोगांचे व्हिडिओ आहेतच. की वऱ्हाड निघालं लंडनला, त्याचाही एकपात्री व्हिडिओ आहे.
वऱ्हाड निघालं लंडनला.
तो व्हिडिओ करावा आणि शिंदे साहेबांकडे सोपवावा, तो महाराष्ट्रामध्ये लाखोनी जाईल. हे नाटक काही हजार लोकांपर्यंत जाईल. अगदी सगळ्यांना तुम्ही शो विनामूल्य ठेवले तरी एका वेळेला 1100-1200 लोक बसतात. तर माझी सूचना आहे संग्राम समेळला किंवा अशोक समेळ त्याच्या बाबा आहेत त्यांना, की तुम्ही पहिल्या दुसऱ्या प्रयोगात तो जरा एकदा सेट झाला की सरळ चक्क वऱ्हाड निघालाय लंडनला, पुलंचं किंवा मी अत्रे बोलतोय याचे जसे व्हिडिओ फिल्म्स काढले आहेत तशी याची सुंदर एक फिल्म काढा आणि ती फिल्म शिंदे साहेबांकडे सोबत, त्यांच्याकडे इतक्या एजन्सीज आहेत त्याच्यामार्फत ते त्यांचे आता 10-10 लाख त्यांचे फॉलोअर्स आहेत, त्यांचे जे व्हिडिओ ग्रुप्स आहेत किंवा सोशल मीडिया ग्रुप्स आहेत, 10-10 हजार 10-10 लाख लोक आहेत, बघितले जातात लाखोनी त्यांचे. आणि त्यांच्यावर 4 तर स्पेशली एकनाथ, आमचे एकनाथ विश्वास काय खास विश्वास असे 4-5 मोठे चॅनल आहेत ज्याला 10-10 लाख हे येतात. तर माझं म्हणणं आहे की संग्राम याचा व्हिडिओ काढतो आणि हा सगळीकडे रिलीज जाईल, लाखो लोकांपर्यंत पटकन 2 दिवसात जाईल.
तू 2 दिवसात किती प्रयोग करणार? गडकरीला केलास, 1100 का 1300 क्षमता आहे मला वाटतं.
गडकरी तर बंद आहे 4 महिने.
4 महिने बंद आहे गडकरी. घ्या, हे आमच्या टीमकडे अशा माहिती आहे, मला माहितीच नव्हतं. कधीपासून बंद आहे?
ऑगस्ट 31ला शेवटचा प्रयोग झाला.
ऑगस्ट 31ला शेवटचा प्रयोग, म्हणजे गडकरी बंद, म्हणजे ते घाणेकरच राहिलं फक्त. किती मावणार लोक? मुलुंड आहे, हे आहे, विलेपार्लेत आणखीन ते, त्याच्यापेक्षा त्या भानगडीत पडू नका तुम्ही. सरळ 2 दिवसांनी व्हिडिओ करा आणि सोशल मीडियावर रिलीज करा, लाखो लोकं बघतील. एकनाथ शिंदेबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रेम आहे, कौतुक आहे, आस्था आहे, आपुलकी आहे, त्यांची क्रेज आहे आणि ते आत्ताचे मुख्यमंत्री आहेत, पुढले मुख्यमंत्री आहेत, ह्या सगळ्या डावपेचांवर तुम्हाला बोलता येईल. पण ह्याच्यामध्ये एकच मला अडचण थोडी दिसते की ज्यावेळेला दुसरा माणूस त्यांच्यावर सिनेमा करतो धर्मवीर, त्यावेळेला तो काहीही दाखवू शकतो, त्याला स्वातंत्र्य असतं. पण मीच माझ्याबद्दल बोलतोय म्हटल्यावर मर्यादा येतात. एकनाथ शिंदे त्यांची स्टोरी त्यांच्या तोंडातून सांगतायत, अशा तऱ्हेचा जर हा एकपात्री प्रयोग आहे तर मर्यादा येते. काही ज्या त्यातल्या छुप्या गोष्टी आहेत, काही ज्या हे आहेत, त्या जर रिव्हील केल्या तर लोक म्हणतील अच्छा, नाही तुम्ही किती म्हणालात की हे नाट्य रूपांतर आहे, नाट्य रूपांतर आहे, एकपात्री प्रयोग आहे, तरी लोक म्हणणार की जेव्हा तुम्ही म्हणताय मला काही सांगायचं एकनाथ संभाजीराव शिंदे, त्यावेळेला त्यांचं प्रत्येक शब्द हा ऑन the record येणार आहे, ते डेंजरस आहे. मला माहिती आहे, ती जरी माहिती मी रिव्हील केली तरी ती मला नाही सांगता येणार ऑफिशियली, कारण मित्र म्हणून मला माहिती आहे, ती मित्र म्हणून कळलेली कुठल्याही परिस्थितीत तुम्ही रिव्हील नाही करू शकत. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या नावावर किती सांगता येणार आहे मला जरा शंका वाटते. पण whatever it is, Ashok Samel हा मुरब्बी मुरलेला तरबेज असा लेखक दिग्दर्शक आहे आणि ही टीमही त्यांची सगळी त्या तिथे असेल. पण याचा लगेच तुम्ही व्हिडिओ करा, लाखो लोकं बघतील. एकपात्री प्रयोगाला ठीक आहे, खरं म्हणजे एकपात्री प्रयोगाला मर्यादा आहेत आणि असं पाहिजे होतं एकनाथ शिंदेंवर दुसरा कोणीतरी काही करतोय तर ते अधिक चांगलं झालं असतं. मला वाटतं आता मलाच एकदा <laughs> पुढाकार घेऊन करावं लागेल. पण ते मी एकनाथजींवर करण्यापेक्षा मी उद्ध्वस्त बोलतोय या नावाचं काहीतरी एक पात्री प्रयोग करून तो केला पाहिजे आणि उद्धव ठाकरेचं खरं रूप लोकांसमोर आणलं. <laughs> पण चला, लोकांना उत्साह आहे एकनाथ शिंदेबद्दल बोलण्यासाठी, ऐकण्यासाठी, ही चांगली गोष्ट आहे. धर्मवीर 2ला तर मी शुभेच्छा देतोच आहे. आता परवा त्यांचा एक कार्यक्रमही आहे, इथे सगळ्यांच्या भेटीगाठी आहेत, तिथे होतीलच. आणि यावेळेला एक फरक झालेला आहे की गेल्या वेळेला मला 8 सेकंद दाखवल्याबद्दल मी त्यांचा निषेधही केला होता, रागही व्यक्त केला होता. यावेळेला त्यांची आभाराची जी यादी आहे त्याच्यात ANIL THATTE नाव आहे. धर्मवीर ही पदवी ANIL THATTE यांनी दिली आनंद दिघे यांना, याची कबुली त्याच्यामध्ये आहे. माझे आभारही मानलेत, मी खुश आहे. शेवटी आनंद दिघे हा माझ्या हृदयातला विषय होता, एकनाथ शिंदे हा माझा मित्र आहे, त्यामुळे I am happy.
संग्राम, तुला शुभेच्छा आणि हे नाटकही एक पात्री प्रयोग आहे, चांगला गाजावा अशी माझी इच्छा आहे. लवकरात लवकर व्हिडिओ फिल्म करा आणि लगेच आचारसंहिता लागण्याच्या आधी रिलीज करून मोकळे व्हा. धन्यवाद.
Channel ANIL THATTE GAGANBHEDI.